विश्वनायक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री माता फुले, बहुजन समाज उद्धारक छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, रणरागिणी अहिल्याबाई होळकर, तुमच्या आमच्या राष्ट्रमाता माता जिजामाता, माता रमाई, माता भीमाई, मुस्लिम समाजातील पहिली शिक्षिका फातेमाबी यांच्या विचारांना अभिवादन करून आज बीड लोकसभा मतदारसंघातून सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेब मला दिली त्याबद्दल बाळासाहेबांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माझ्या वतीने मी आभार मानतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका चळवळीतील कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांनी न्याय दिलेला आहे. बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोन प्रस्थापित उमेदवार माझ्या समोर आहेत. दोन्ही साखर कारखानदार आहेत, पण दोघांमध्ये एक फरक आहे. पंकजाताई मुंडे यांनी स्वतःच्या वाडवडिलांनी उभे केलेले कारखाने बंद पाडण्याचं काम केलं आणि दुसरा उमेदवार राष्ट्रवादीचे एका कारखान्याचे मालक होते साहेब, आता दोन कारखान्याचे मालक झाले. अडीच हजार टनाच्या कॅपॅसिटीचा कारखाना आता आठ हजार टनाचा झाला. तो काही सहकारी साखर कारखाना नाही, ती स्वतःची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, स्वतःचा खाजगी कारखाना आहे. साहेब, आमच्या बीड जिल्ह्यातला ऊस जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही घातला तर आमच्या ऊसाला रिकव्हरी साडे तेरा चौदा टक्के मिळते, पण या इथल्या कारखान्यामध्ये जर आम्ही ऊस घातला तर आमच्या ऊसाला त्या ठिकाणी दहा साडे दहाच्या पुढे रिकव्हरी मिळत नाही. या जो फरक आहे, या फरकामध्ये साखर काळ्या बाजारामध्ये विकायची आणि
दीड हजार. आज टमाट्याचा भाव काय आहे? पंचवीस रुपये आपण म्हणतो. दहा किलो लागले, अडीचशे झाले. हिशेब लक्षात आला का तुमच्या? कितीची लूट झाली त्या महिन्यात?
आता एका घरातून साडे साडेबाराशे, तर मग आंबेजोगाईमध्ये घरं किती आहेत? आंबेजोगाई नंतर तालुका जातोय. आणि ही एकाधिकारशाही आणि ही एकाधिकारशाही सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. अत्यंत घातक आहे. काय तुमचं सगळं आयुष्य ते नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो. आणि एकदा का आयुष्य नियंत्रण झालं की हुकुमशाह निर्माण व्हायला फार वेळ लागत नाही अशी परिस्थिती. मी एकच उदाहरण आपल्याला दिलं, इथे दुसरी लूट झालेली आहे. कोणी सांगेल का माग दे टमाटा बाजारामध्ये आला त्यावेळेसचा भाव विचार, आणि अचानकपणे महिन्याभरानंतर टमाटा गायब होतो आणि भाव हा दीडशे रुपयापर्यंत जातो. महिनाभर पुन्हा भाव शंभर रुपये दीडशे राहतो आणि पुन्हा भाव कमी येतो आणि आता तो पा वीस पंचवीस रुपयाला मिळतो. टमाट्याचं पीक दर महिन्याला येतं का? आपण सगळे शेतकरी आहोत, सीझनल आहे, दर महिन्याला टमाट्याचं पीक येत नाही. पुन्हा हिशेब करायला सांग, एका घरामध्ये महिन्याभरात किती किलो टमाटा लागतो? किती किलो महिन्याभरात किती लागतो? पाच सहा किलो, दहा किलो. अच्छा, म्हणजे दहा किलो.